हॅलो फ्रेंड्स, मी Chef Neel. आज आपण संक्रांत स्पेशल भाजी भोगीची भाजी बघणार आहे. त्यासाठी मी हे साहित्य घेतले आहे, मिक्स भाज्या. प्रत्येक भाजी मी अर्धी अर्धी वाटी घेतली. तर आपण आता त्याची रेसिपी पाहू. पॅनमध्ये मी एक वाटी तेल घेतो. तेल तापलंय, याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा अर्धी वाटी घालतो, कढीपत्ता, कांदा थोडा फ्राय करून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी जिरे घालतो, एक चमचा जिरे, पाच सहा लसूण मी बारीक चिरून घेतले हे याच्यामध्ये घालतो, परतून घ्यायचं. तीन ते चार हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतले ते याच्यात घेतो. हे अर्धी वाटी बटाटा आहे, बारीक चिरून घेतले, याच्यामध्ये ॲड करतो. बटाटा थोडा फ्राय करून घ्यायचा, एक पाच मिनटं फ्राय करायचा बटाटा. बटाटा आपला फ्राय झाला याच्यामध्ये. आता मी एक दोन वांगी असे बारीक चिरून घेतले ती याच्यात घालतो. वांगीला पण थोडं परतून घ्यायचं एक पाच मिनटं. वांगी आता फ्राय झालेत आपले, पाच मिनटं झालेत. आता मी याच्यामध्ये गाजर घालतो बारीक कट केलेली अर्धी वाटी, शिमला मिरची अर्धी वाटी, ओला हरभरा आहे अर्धी वाटी, वरणा आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी टोमॅटो आहे, हे भाजलेले शेंगदाणे आहेत अर्धी वाटी, हा कांदा पात एक वाटी. आता सगळं हे छान मिक्स करून घेतो मी. याला एक पाच मिनिट आपण फ्राय करायचं. पाच मिनिट आपण याला फ्राय केलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद पूड घालतो. मिक्स करून घ्यायचं सगळं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, आता आपण याच्यामध्ये दोन चमचे मिरची पूड घालायची. मिक्स करायचं सगळं. आणि आपण आता याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. एक पाच मिनिटं परतवायचं याला. थोडीशी कोथिंबीर घालायची. आपण याच्यामध्ये थोडंसंच पाणी ॲड करायचं, एक अर्धी वाटी. मिक्स करायचं छान सगळं. आणि आपण आता याच्यावरती एक प्लेट झाकून एक पाच मिनिटं शिजवायचं. आता आपली भाजी तयार आहे. आपण एका सर्विंग बोलमध्ये याला काढून घेऊया आणि मग बाजरीच्या भाकरीसोबत याला सर्व करायचं. सर्विंग बोलमध्ये काढून घेतो मी. सर्विंग बोलमध्ये आता मी काढून घेतलोय. याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालतो, थोडं ओलं खोबरं, आता आपली ही संक्रांत स्पेशल भोगीची भाजी तयार आहे. आता आपण बाजरीची भाकरी करणार आहे. हे दोन भाकरीचं मी पीठ घेतलंय. आता आपण बाजरीची भाकरी करणार आहे. आता हे पीठ आपण छान मळून घेऊ. त्यात थोडं थोडं लागेल जसं आपण पाणी ॲड करून मळून घेऊ. पीठ असं आपण छान मळून घ्यायचं आणि मग त्याच्या ब-, ते बडवायचं. आता हा असा गोळा तयार आहे. आता आपण भाकरी थापून घ्यायची. अशी भाकरी आपण थापून घेतली. आता आपण याला भाजून घेऊया. आता आपण याला तव्यावर टाकूया. आता आपण याला वरून पाणी लावून घ्यायचं थोडं सगळीकडे. आता आपण याला वरून सगळीकडे तीळ लावायचे. आता याला आपण पलटी करून घ्यायचं. आता आपण याला छान खरपूस भाजून घ्यायची. आता आपली भाकरी छान भाजत आहे. आता ही भाकरी आपण गॅसवरती थोडी भाजून घ्यायची. आपली भाकरी आता छान खरपूस भाजली आहे, तयार झालेली आहे. आता आपण याची थाळी लावायला घेऊया. आता ही आपली संक्रांत स्पेशल भोगीची थाळी तयार आहे आणि माझ्या सर्व मित्रांना संक्रांतीच्या आणि भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. आणि आता या थाळीमध्ये मी ही आत्ता आपण बनवलेली मिक्स भोगीची भाजी आणि ही बाजरीची भाकरी आणि आपण हे मागच्या व्हिडिओमध्ये तिळाची वडी आपण बघितलं होतो ती आहे. हे आंब्याचं लोणचं आहे, कैरीचं. अशी ही आपली संक्रांत स्पेशल थाळी भोगीची तयार आहे. हा भात आहे, दही, कांदापात आणि गाजर. सगळ्यांना हॅपी संक्रांत.